नाशिक तपोवनातील काही वृक्षांवर जादूटोणा करून चिठ्ठ्या लावल्याचे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना आढळून आले. त्यांनी त्या काढून घेत उपस्थितांचं प्रबोधन केलंय. तपोवनातील वृक्षतोडी विरोधात आंदोलन सुरू आहे. इतर संघटनांप्रमाणे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यास पाठिंबा दिलाय. आंदोलनासाठी शनिवारी अनेक संघटनांचे कार्यकर्ते तपोवनातील जंगलात आले होते. अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे हेही तिथे उपस्थित होते. चिपको आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनी एका वृक्षाला मिठी मारली. त्यावेळी वृक्षाला चिठ्ठ्या अडकवलेल्या दिसल्या. त्या दोरीने वृक्षास बांधलेल्या होत्या. त्याबद्दल संशय आल्याने त्यांनी एक चिठ्ठी खोलून पाहिली. त्यात 15 ते 20 चिठ्ठ्या आढळून आल्या. त्यावर उर्दूसारख्या भाषेत नकाशा व मजकूर लिहिलेला आढळला. मुस्लिम बांधवांकडून पडताळणी केली असता ते अरबी भाषेत लिहिलेले असल्याचे समजले. सोबत तावीज असल्याने जादूटोणा असल्याची खात्री पटली. त्यामुळे हे काढून घेत प्रबोधन करणे गरजेचे होते. कार्यकर्त्यांनी तसं करत यापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. या प्रकरणाचा वृक्षतोड विरोधी आंदोलनाशी काहीही संबंध नाही. हे अनेक महिन्यांपूर्वी केलेले असावे. लोकांनी अशा प्रकारच्या भोंदूंपासून सावध राहावे. कुणाची फसवणूक झाली असल्यास पोलिसांशी अथवा अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आलंय.
दुसरीकडे असे प्रकार अजूनही सुरू आहेत जादूटोणा वगैरे सारखे. काय?
खरं तर जादूटोणा हा ग्रामीण आदिवासी भागात घडतो असं लोकांचं गैरसमज आहे. कारण आज नाशिकसारख्या शहरामध्ये आणि तपोवनामध्ये असा जादूटोणाचा प्रकार झालेला आहे आणि तोही एका धर्मात अंधश्रद्धा असते असं म्हटलं जातं, पण तसं नाही आहे. सर्वच धर्मामध्ये अंधश्रद्धा असते. तर हे मुस्लिम धर्मामधली अंधश्रद्धा या ठिकाणी दिसून येत आहेत. आमचा पर्यावरणासाठी पाठिंबाच असतो, या आंदोलनाला पाठिंबा आहे. आंदोलनाचा याचा काही संबंध नाही हे आम्ही जाहीर करू इच्छितो. परंतु आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते काढलं आणि ते अरेबियन भाषेत असल्यामुळं आम्ही या ठिकाणी लोकांनी घाबरून जाऊ नये म्हणून प्रबोधनाच्या मार्गाने ते काढून घेण्याचं ठरवलं आहे आणि आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही ते काढत आहोत. आमचा याचा काही संबंध नाही म्हणून.
रोल.
सर, एकीकडे तपोवनामध्ये झाडं तोडण्यासंदर्भात आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे जादूटोणाचा प्रकार आपल्या समोर आलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ता आहोत आणि पर्यावरण रक्षण व्हावं हा आमचा या कार्यातलाच भाग आहे. म्हणून आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो असता आमच्या नजरेस असं दिसलं की या एका झाडाला काहीतरी करणी, जादूटोणा, काळी जादू करण्यासारखा काहीतरी प्रकार असावा असा आम्हाला एक संशय आला आणि आम्ही ह्या कागदाच्या गुंडाळ्या ज्या दोरीने बांधलेल्या आहेत त्यातून एक गुंडाळी काढली, कागदाची गुंडाळी, त्या खूपच पाण्यामध्ये सडून गेलेल्या आहेत आणि काही महिन्यांच्या त्या असाव्यात असं आम्हाला वाटलं. त्यातून एक गुंडाळी काढली आणि उलगडून बघितलं तर उर्दू भाषेमध्ये लिहिल्यासारखं असं आम्हाला दिसलं. उर्दूच्या जाणकारांना आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हटलं की ही उर्दू भाषा सुद्धा नाही आहे आणि ही अरबी भाषा आहे. त्या गुंडाळीवर वरून लिहिलेलं होतं की लटकाना असं देवनागरी लिपीतून लिहिलेलं होतं. म्हणजे हे अशा गुंडाळ्या बांधण्याचा कोणीतरी सल्ला दिलेला आहे, कोणीतरी मौलाना असावा, कोणीतरी भगत भगे कुठल्या तरी धर्माचा कोणीतरी असा हे ऋषी भगत असावा आणि त्याने हा सल्ला दिलेला आहे आणि अशा प्रकारे त्याने अंधश्रद्धा म्हणून ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा अंधश्रद्धेचा प्रकार आहे आणि ह्याच्यातून काहीही साध्य होत नाही आहे. आम्ही गुगल ट्रान्सलेशन करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून हे प्रेम प्रकरण वगैरे असं काहीतरी असल्याचा संशय आहे.
ठीक आहे. सर, मला हे सांगा की एकच मिनिट.
इकडून ये. इकडून ये.
Bureau report, Uttar Maharashtra News Network, Nashik.